प्रकल्प अतिशय ह्या भागातल्या शेतकऱ्यांची फार वर्षांपासून एक मागणी होती की जे काही गेट इथं बसले होते आणि त्या अडचणी इथं यायच्या की पाणी क्षमतेप्रमाणे थांबत नव्हतं आणि ते गळती व्हायची तर आमच्या महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून आदरणीय मंत्री तत्कालीन जयंतरावजी पाटील असतील त्यावेळेसचे पालकमंत्री अमिश देशमुख असतील आणि आमचे सगळंच महाविकास आघाडी सरकारच्या नेत्यांसोबत चर्चा करून ह्या प्रकल्पाला एक वेगळ्या पद्धतीचा दृष्टिकोन देऊन येणाऱ्या भविष्याच्या काळात शेतकऱ्यांची अडचण समजून तो काही प्लॅन आणि दुरुस्तीचं बजेट त्यावेळेस सरकारनं मंजूर केलं जवळपास बेचाळीस कोटी रुपये या प्रकल्पावर खर्च झाले आणि आज त्याचं रूपांतर आपण आज इथं बघतो की जवळपास चार हजार हेक्टर एवढ्या क्षेत्रावर ह्या पाण्याचा लाभ होणार आणि शेतकरी अतिशय प्रसन्न आहेत येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांच्या पिकाची चिंता राहत नाही पिण्याच्या पाण्याची गावातली विषय असतील किंवा इथं पिकाला जे पाणी आहे विहिरीच आता चार सालने झालेले आहेत त्याच्यामुळे अतिशय चांगलं काम आणि अतिशय जलद गतीमध्ये कंत्राटदार जे मोरगे कंपनी आहे त्यांच्याही मदतीनं हे काम लवकर झालं जे सगळे आमचे अधिकारी सकारात्मक पद्धतीनं ते काम करत होते की बजेटमध्ये आणि वेळेत हे काम पूर्ण करून दोन वर्षाचं निविदेचं काम होतं त्यांनी सहा महिन्यामध्ये रेकॉर्ड टाईममध्ये हे कंप्लीट केल्यामुळं हो। शेतकरी अतिशय आज सुखावलेल्या अवस्थेत दिसतात